स्वराज्य दिव्यांग क्रांती वेल्फेअर समिती दिल्ली केंद्रीय अध्यक्षपदी श्री विकास गायकवाड यांची निवड. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती अंतर्गत स्वराज्य दिव्यांग क्रांती समितीमध्ये श्री विकास गायकवाड यांची केंद्रीय अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. त्याचबरोबर सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे श्री दत्तात्रय गोडबोले यांची राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर दानोळी गावचे सुपुत्र व रिटायर्ड शिक्षक म्हणून सामाजिक कार्यात एक आपला वेगळा ठसा उमटवलेले श्री महावीर चौगले यांची महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम स स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती जनसंपर्क कार्यालय इथे समिती संस्थापक अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला असून सदर निवडपत्र देतेवेळी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हेमंत जावीर, सुनील शिंदे, दत्तात्रय गोडबोले, नागराज हजारे, प्रथमेश बल्लाळ, नितीन दबडे आदी मान्यवर उपस्थित होते.